श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका दिव्य क्षणाबद्दल सांगणार आहे ज्याची वाट एकशे दहा वर्षांपासून संपूर्ण जग पाहत होतं. होय, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणारं रक्षाबंधन हे केवळ बहीण भावांचा सण नाही, तर या दिवशी एकवीस शुभयोग, बावन्न विशेष नक्षत्र योग आणि महालक्ष्मी योग तयार होणार आहे. हा योग इतका शक्तिशाली आहे की तो थेट तुमच्या नशिबावर परिणाम करेल. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, या दिवशी भद्रकाल सुद्धा येतो आणि आपण जर एक चूक केली तर वर्षभर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे कसे पाच राशी करोडपती बनू शकतात आणि काय उपाय केल्याने नशीब दहापट वेगाने उजळेल. नक्षत्र योग आणि भद्रकाल. मित्रांनो, वैदिक पंचांगानुसार श्रावण शुक्ल पौर्णिमा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. ही पौर्णिमा रात्री उशिरा नऊ मिनिटांनी सुरू होईल, म्हणजे दिवसाचा बहुतांश भाग चतुर्दशीचा असेल आणि नंतर पौर्णिमा सुरू होईल. सकाळी दहा वाजून दोन वाजता एक विशेष नक्षत्र योग सुरू होईल. यावेळी मंगळ, शनी, सूर्य, राहू आणि केतू यांची अनोखी ग्रहरेषा तयार होईल. या योगाला महालक्ष्मी योग म्हणतात आणि तो एकशे दहा वर्षांनी परत येतो. पण लक्षात ठेवा, यावेळी भद्रकालाची सावली देखील राहील. भद्राच्या काळात काहीही मंगल कार्य करणे अशुभ मानले जाते. म्हणून राखी बांधणे, नवीन काम सुरू करणे किंवा महत्त्वाचे निर्णय घेणे भद्रकाळात टाळावं. भद्रकाल का धोकादायक आहे? भद्रकालाला वैदिक ज्योतिषात विशेष अशुभ वेळ म्हटलं जातं, कारण या वेळेत राहू आणि केतूची नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते. चुकीच्या वेळी काम केल्यास संपत्तीची हानी, नकारात्मक परिणाम किंवा आरोग्याचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणून जुने तांत्रिक, पंडित आणि ज्योतिषी नेहमी सांगतात, रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळात राखी बांधू नका. पण योग्य शुभमुहूर्तावर उपाय केल्यास त्याचे परिणाम कोट्यवधी पटीने वाढतात. बावन्न शुभयोग आणि त्यांचा प्रभाव. या रक्षाबंधनाला एकूण बावन्न शुभयोग तयार होत आहेत. हे योग बारा पैकी बारा राशींवर परिणाम करतील, मात्र पाच राशी सर्वात भाग्यवान ठरतील. मेष, आर्थिक अडचणी दूर, पदोन्नतीची शक्यता. कन्या, नवीन व्यवसायात यश, घरात सुखशांती. तूळ, अचानक नफा, नवीन उत्पन्नाचे स्रोत. कुंभ, जुनी अडलेली कामे पूर्ण आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. मीन, घरात लक्ष्मी स्थायिक होईल, सर्व अडचणी दूर होतील. मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो काही विशेष उपाय जे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केल्यास जीवन बदलू शकतं. एक, सकाळी दहा वाजून दोन वाजता माता लक्ष्मीची पूजा अर्चा करा. भाऊ बहिणीने शुभमुहूर्तातच राखी बांधावी. तीन, शिवलिंगावर बेलपत्र व दूध अर्पण करा. चार, गरिबांना मिठाई व वस्त्रदान केल्यास पुण्य दहा पट वाढतं. पाच, लाल किंवा पिवळा धागा उजव्या हातात बांधा, लक्ष्मी प्रसन्नता वाढते.
हे उपाय शेवटपर्यंत पूर्ण श्रद्धेने करा आणि मग पहा, पैसा चुंबकासारखा तुमच्याकडे ओढला जातोय. जर तुम्हालाही वाटत असेल की महालक्ष्मी योगाचा लाभ घ्यायचा आहे तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा आणि तुमची राशी टाका. आम्ही पुढील व्हिडिओमध्ये राशीप्रमाणे विशेष उपाय सांगू. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे तो गुप्त महालक्ष्मी उपाय जो वर्षभर नशीब चमकवेल. गुप्त उपाय. शेवटी मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं नशीब लगेच उजळवायचं असेल तर रक्षाबंधनाच्या रात्री नऊ वाजून नऊ नंतर घराच्या ईशान्य दिशेला एक तुपाचा दिवा लावा आणि अकरा वेळा ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असा जप करा. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला दिसेल तुमच्या जीवनात धन, शांती आणि समृद्धीचा वर्षाव सुरू झाला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या Distinct Bhaktimarg या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत भद्रकाळ टाळण्यासाठी खास घरगुती उपाय. तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ.